नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप व नवोदयचा अभ्यास सुरू केलेला आहे. आज आपण असाच एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे वर्गसंख्यावरती आधारित. वर्ग म्हणजे काय व वर्ग काढण्याच्या काही ट्रिक्स. कारण मित्रांनो, 1 ते 30पर्यंत वर्ग पाठ असणे खूप गरजेचे आहे. स्कॉलरशिप आणि नवोदय परीक्षेत अशा घटकावरती प्रश्न नक्की पडतात. तर चला करूया आपण सुरुवात वर्ग काढण्याच्या पद्धती व वर्ग. वर्ग म्हणजे काय? एखाद्या संख्येस त्याच संख्येने गुणल्यास येणाऱ्या गुणाकाराला त्या संख्येचा वर्ग असे म्हणतात. बघा मित्रांनो, व्याख्या परत एकदा, एखाद्या संख्येस त्या संख्येने गुणल्यास येणाऱ्या गुणाकाराला त्या संख्येचा वर्ग असे म्हणतात. उदाहरण बघूया. 2चा वर्ग, 2 गुणिले 2 बरोबर 4. 4 म्हणजे काय? 2चा वर्ग 4 आहे. बघा मित्रांनो, एखाद्या संख्येस त्याच संख्येने गुणणे म्हणजे 2ला त्याच संख्येने गुणले आहे, 2 बरोबर 4 म्हणजे 2चा वर्ग किती आला आहे? 4. अशाच प्रकारे आपण 3, 5, 7 अशा कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो. तर आपण वर्ग संख्येचे गुणधर्म आता पाहूया. वर्ग संख्येचे गुणधर्म. 1. संख्येच्या एककस्थानी 2, 3, 7, 8 हे अंक असल्यास त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या नसतात. बघा मित्रांनो, संख्येच्या एककस्थानी 2, 3, 7, 8 हे अंक असल्यास त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या नसतात. दुसरं उदाहरण घेऊया. संख्येच्या एककस्थानी 0, 1, 4, 5, 6 व 9 हे अंक असतात, ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकते. बघा मित्रांनो, कोणती संख्या पूर्ण वर्ग असू शकते? संख्येच्या एककस्थानी 0, 1, 4, 5, 6 व 9 हे अंक असतात, ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकते. दोन अंकी संख्येचा वर्ग कमीत कमी 3 अंकी व जास्तीत जास्त 4 अंकी संख्या येतो. बघा मित्रांनो, दोन अंकी संख्येचा वर्ग कमीत कमी 3 अंकी व जास्तीत जास्त 4 अंकी संख्या येतो. आता आपण छोट्याशा वर्ग काढण्याच्या पद्धती बघूया. तर पहिली पद्धत आहे शेवटी 5 असल्यास शॉर्ट ट्रिकनं वर्ग काढण्याची पद्धत. आता आपण उदाहरण घेऊया. शेवटी 5 आहे, कोणती संख्या घेतली आपण? 65. आता शेवटी 5 असल्यास 5चा वर्ग करणे किती आला आपल्याकडं? बरोबर 25. 5चा वर्ग किती आहे? 25. आता पहिला अंक आहे 6, त्यापुढील अंक घ्या. 6च्या पुढे काय आहे? 7 आहे, म्हणून 6 गुणिले 7 किती आले? 42. आता 5चा वर्ग करा, बरोबर 5चा वर्ग किती आला? 25. मग 42 अगोदर लिहायचं आणि नंतर 25 लिहायचं. मग 65चा वर्ग किती आला? 4225. बघा मित्रांनो, सोपा आहे ना? शेवटी 5 असल्यास वर्ग काढण्याची पद्धत म्हणजे 5चा वर्ग लिहायचा, पहिल्या संख्येच्या नंतर येणारी संख्या त्यांचा गुणाकार करायचा आणि आलेली संख्या ओळीनं लिहायची. किती आलं 65चा वर्ग? 4225. सोपा आहे की नाही?
आता आपण दुसरं उदाहरण घेऊया, 55चा वर्ग. आता 5चा वर्ग 25, म्हणजे पहिल्याप्रमाणेच आपण करणार आहोत. 5च्या पुढील अंक किती आहे? 6, म्हणून 5 गुणिले 6 बरोबर किती आले? 30 आले. आता 55चा वर्ग किती लिहिणार आपण? 5 गुणिले 6 30 आणि 5चा वर्ग 25, म्हणजे 55चा वर्ग किती आला? 3025. अशा प्रकारे शेवटी 5 असल्यास वर्ग काढता येतो. सोपी आहे की नाही ट्रिक? तर लक्षात ठेवा नक्की ट्रिक. आता तुम्हाला मी 5 उदाहरणे देणार आहे, तर तुम्ही सोडवून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तरे कळवायची आहेत. आता घ्या 25चा वर्ग, 35, 45, 75 आणि 85 या संख्येचे वर्ग काढून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तरे कळवा. आता आपण संख्येत सर्व एक असल्यास वर्ग काढण्याची पद्धत बघणार आहोत. 111चा वर्ग. आता बघा मित्रांनो, 111चा वर्ग कसा काढायचा. आता संख्येमध्ये जेवढे एक असतील तितक्या वेळा सरळ उलट अंक लिहावे, ती संख्या म्हणजे वर्ग होय. बघा मित्रांनो, सगळ्यात सोपा वर्ग काढण्याची पद्धत आहे संख्यात सर्व एक असल्यास. तर बघा आता 111चा वर्ग आपल्याला करायचा आहे, तर आपण काय लिहिले? 1 2 3. किती अंक आहेत? 3. 1 2 3 लिहिले आणि उलट अर्थानं त्या 3 पासून परत सुरुवात केली, 3 2 1, म्हणजे 3 हा अंक बदलायचा नाही आहे, सरळ आणि उलट प्रकारे लिहिलं तर 111चा वर्ग किती आला? 12321 आला. बरोबर की नाही? किती सोपा आहे बघा संख्येत एक असल्यास वर्ग काढण्याची पद्धत. आता दुसरं उदाहरण घेऊया आपण. दुसरं उदाहरण आहे 1111चा वर्ग. आता एवढा मोठा वर्ग काढायचा म्हणजे कसं, असे प्रश्न तर नक्की परीक्षेत पडतात बघा, पण खूप मोठं टेन्शन घ्यायचं नाही आपल्याला, खूप ट्रिक्स आहेत वर्ग काढण्याच्या. तर बघूया आपण 1111चा वर्ग. ही तर संख्या आपण पाठ करू शकत नाही, तर आता काढूया वर्ग. बघा आता किती अंक आहेत? 1 2 3 4. 4 अंक आहेत की नाही? बरोबर. 4 अंक आहेत ते उलट क्रमाने पण लिहायचे, सरळ लिहायचे आणि उलट लिहायचे. बघा सरळ लिहिले 1 2 3 4 आणि 4 पासून परत खाली गेले 4 3 2 1, म्हणजे किती आला वर्ग? 1111चा वर्ग किती आला बघा. हां, संख्या मोजता सुद्धा येत नाही, एवढा मोठा वर्ग आला. तर बघा मित्रांनो, 1111चा वर्ग किती येतोय? 12,34,321. आता आपण तिसरी ट्रिक पाहणार आहोत, 50च्या जवळच्या संख्येचा वर्ग करणे. उदाहरण घेऊया 42चा वर्ग. आता 42चा वर्ग काढायचा कसा? 50मधून ती संख्या वजा करायची. आता 50मधून संख्या ती वजा केल्यावर किती आलं? 42 वजा केले 50मधून तर 8 आले. 50ची निमपट करणे म्हणजे 50ची निमपट किती आली? 25. त्यामधून सुद्धा 8 वजा करायचे. 25मधनं 8 वजा केले किती आले? 17. मग 17 पहिल्यांदा लिहायचे आणि 8चा वर्ग करायचा. 8चा वर्ग किती आला? 64 आला. म्हणून किती आला? 42चा वर्ग 1764 आला. आता त्याच प्रकारे आपण 53चा वर्ग करूया. आता 50ची निमपट करा, 25 आली आणि 3चा वर्ग आहे तसा लिहायचा. 50ची निमपट 23 आली, त्यात प्लस 3 करायचं, 28 आले आणि 3चा वर्ग 9 आले, तर मध्ये आपल्याला 0 द्यावा लागेल. तर 53चा वर्ग किती आला? 2809 आला. आहे की नाही सोपी ट्रिक्स? तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या ट्रिक्स घेऊन आपण पुढील व्हिडिओमध्ये पण नक्की येणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.